नमस्कार, मी प्रियंका, Shankhanaad News चॅनलच्या marathi बातमीपत्रात आपलं स्वागत करीते. पाहूयात आजच्या काही मुख्य बातम्या. अत्यंत लोकप्रिय विनोदी नाटक एक डाव भटाचाचे एकाच दिवशी सलग 4 प्रयोग राजकला मंदिरचे कलाकार शनिवार दिनांक 11 मे 2024 एक आगळा वेगळा विक्रम प्रस्थापित करणार आहे. साई सभागृह वोकाटच्या मागे शंकरनगर इथं सकाळी 9 वाजता या विक्रमाला प्रारंभ होणार असून सायंकाळी 6 वाजता चौथा प्रयोग केला जाईल. या उपक्रमाचं उद्घाटन सकाळी 9 वाजता झाडीपट्टी कलावंत पद्मश्री परशुराम खुणे आणि नाट्यकर्मी रघुवीर जोशी यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर नाटकाला प्रारंभ होईल. हा प्रयोग विशेषत्वाने ज्येष्ठ नागरिकांसाठी ठेवण्यात आला आहे. नाटकाचा दुसरा प्रयोग 12 वाजता होणार असून खास महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी असेल, तर तिसरा प्रयोग दुपारी 3 वाजता नाट्य कलावंतांसाठी आयोजित करण्यात आला आहे. या प्रयोगाला ज्येष्ठ रंगकर्मी संजय पेंडसे, संजय भाकरे, संजय वलीकर व सलीम शेख यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. चौथा व समारोपाचा प्रयोग सायंकाळी 6 वाजता होणार. हा आमंत्रितांसाठी राखीव राहणार आहे. संस्कार भारतीचे अध्यक्ष कांचन गडकरी यांची या प्रयोगाला विशेष उपस्थिती राहील.
नमस्कार, मी राजेश चिटणीस. या ठिकाणी जी प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती ती एवढ्यासाठी की 11 मेला साई सभागृह येथे सकाळी 9 ते 12, 12 ते 3, 3 ते 6 आणि 6 ते 9 असे 4 प्रयोग सलग एकाच दिवशी एकाच रंगमंचावर एकाच नाटकाचे आयोजित केलेले आहे. तेवढ्यासाठी आज इथे आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये आलेलो आहे. नाटकाच्या माध्यमातून तर खूप लोकांना शिकवायला गेलं ना तर नाटक बघत नाहीत लोक. <laughs> त्याच्यामुळे नाटकामध्ये निखळ मनोरंजन असावं, पण तरीही म्हणजे हसता हसता जर लोकांना व्यवस्थित शिकवलं ना, म्हणजे सांगितलं तर ते लवकर कळतं, पण खूप 2 तास लेक्चर दिलं अतिशय गंभीररित्या तर ते कळत नाही. त्याच्यामुळे ह्या नाटकातून समज आणि गैरसमज या गोष्टी कशा असतात आणि कशा होतात तर त्यावर प्रकाश टाकलेला आहे.
मी सीमा गोडबोले. याच्या आधी पण राजेश दादांनीच इथे 3 प्रयोग केलेले आहेत मोरूच्या मावशीचे. आता 4 प्रयोग म्हणजे आम्ही आमचाच विक्रम मोडतोय असंच होत आहे. आम्हाला हे एक तर सगळ्यांना दाखवून द्यायचं की आम्ही कलाकार लोक इतके स्टॅमिना ठेवून आम्ही हा असे 4 प्रयोग करू शकतो आणि स्वतःलाही आम्ही त्याच्यामधनं परखतोय की आपणही तितक्या पद्धतीने करू शकतो का. त्याच्यामुळे आणि आमचे हे प्रयोग अगदी छानपैकी यशस्वी होतील असं आम्हाला वाटतंय.
नमस्कार, मी ऐश्वर्या शिंदे. या नाटकामध्ये मी माधव भट यांच्या मुलीची भूमिका करते आहे आणि या नाटकामध्ये तुम्हाला सासरे आणि जावई यांची जुगलबंदी बघायला मिळणार आहे. तर माझं असं कॅरेक्टर आहे की मी एक पुस्तकी किडा आहे आणि बाबांची खूप लाडकी आहे आणि माझ्या नवऱ्याचं आणि त्यांचं अजिबातच पटत नाही. तर या दोघांमध्ये माझा काय सँडविच होतो आहे तो सगळा हा प्रकार आहे. तुम्हाला बघायला मजा येईल. तर मी लोकांना हेच आवाहन करते की या चारही प्रयोगांच्या टायमिंगमधून तुम्हाला जो कोणता सुटेबल होत असेल त्यात नक्की आणि नक्की बघा.
मी श्याम आस्करकर. या नाटकामध्ये मी कदम, हवालदार कदमची माझी भूमिका आहे.
राजेश चिटणीस हा जो माधव भटची जी भूमिका करतोय आणि जो आणि डाव रचलेला आहे तो डाव कसा मोडायचा आहे याच्यामध्ये मी थोडक्यामध्ये त्यांच्या म्हणजे त्याला काय म्हणतो ना, थोडंसं विरजन करतो की नाही यांचा डाव सक्सेस नाही झाला पाहिजे. तर अशी माझी एक हसत खेळत अशी छान विनोदी भूमिका आहे याच्यामध्ये माझी.
नमस्कार, मी अनिल पाखोडे. या एक डाव भटाच्या नाटकामध्ये मी माधव भट यांच्या जावयाची भूमिका करतोय. खरं तर आता माझ्या कलाकारांनी सांगितलंच आहे की जावई आणि सासरे यांच्यामधला जो कुरघोडीचा जो खेळ आहे त्याच्यातनं बघण्यातून मिळणार आहे. सासऱ्याला धडा शिकवण्यासाठी तो त्यांचाच डाव त्यांच्यावर उलटवण्याचा प्रयत्न करतो, पण मग तो त्यांच्यावरच कसा काय उलटतो हे सगळं तुम्हाला नाटकातनं बघायला मिळणार आहे. खरं तर 2.5 तास तुम्हाला 100% धमाल मनोरंजनाची खात्री किंवा हमी ही देता येईल या माध्यमातनं. आणि पुन्हा एक गोष्ट की आपल्या माध्यमातनं मला तुम्हाला पण ही विनंती करायची की राजकला मंदिरतर्फे या 4 नाटकाच्या विक्रमाचा जो एक शिवधनुष्य जे उचललेलं आहे आम्ही, त्याबद्दलची दखल जास्तीत जास्त लोकांनी घ्यावी, जेणेकरून नागपूरच्या रंगभूमीवर व्यावसायिक प्रेक्षक आणखी जास्त प्रमाणात वाढेल. एवढीच माझी या निमित्ताने सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिषेक बेल्लारवार. मी या नाटकाचं संगीत करतोय. आम्ही सलग 4 प्रयोगाचा एक विक्रम करतोय आणि या नाटकात तुम्हाला नवीन वेगळं अजून काहीतरी बघायला मिळेल. धमाल विनोदी नाटक आहे, नक्की या. धन्यवाद.
77 वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल हिरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केटजवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा 8605245080. Landline number 07122567747.